नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भाग्यवान असतात या पाच राशीचे लोक. तुमची राशी यामध्ये आहे का? चला तर मग पाहूया कोणत्या राशी आहेत ज्या एवढ्या भाग्यवान असतात. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीचा प्रभाव माणसाच्या जीवनावर वेगळा असतो. काही राशींच्या लोकांवर आई सरस्वतीचा विशेष आशीर्वाद असतो, ज्यामुळे ते अभ्यासात आणि बुद्धिमत्तेत आघाडीवर राहतात. मेहनत, चिकाटी आणि ग्रहांची अनुकूलता ज्याच्या जोरावर हे लोक प्रत्येक परीक्षेत उत्कृष्ट कामगिरी करतात. अशा पाच राशी आहेत ज्या नेहमीच अभ्यासात आणि करिअरमध्ये यशस्वी ठरतात. एक, वृषभ राशीचे बुद्धिमत्तेत प्रावीण्य. एक, वृषभ राशीच्या लोकांमध्ये अभ्यासाची जबरदस्त आवड असते. दोन, लहानपणापासूनच ते सर्व विषयांमध्ये उत्साहाने सहभागी होतात आणि त्यांची ग्रहण क्षमता उत्तम असते. तीन, त्यांचा चिकाटीचा स्वभाव आणि आत्मविश्वास त्यांना परीक्षामध्ये उत्कृष्ट गुण मिळवून देतो. चार, त्याची समाज त्यांची समज आणि तर्कशक्ती चांगली असल्याने ते कोणत्याही अडचणीवर मात करू शकतात. दुसरी रास आहे कर्क राशीवर आई सरस्वतीचा विशेष आशीर्वाद. एक, कर्क राशींच्या लोकांची स्मरणशक्ती उत्तम असते आणि ते एकदा शिकलेली गोष्ट कधीच विसरत नाही. दोन, हे लोक अभ्यासात नेहमी अभ्यासात मेहनती असून त्यांना शिष्यवृत्ती मिळवण्याची संधी जास्त असते. तीन, परीक्षामध्ये त्यांची कामगिरी नेहमीच प्रभावी असते. चार, ज्यामुळे शिक्षक आणि पालक त्यांचा अभिमान बाळगतात. पाच, अभ्यासाव्यतिरिक्त हे लोक संगीत, कला आणि सर्य सर्जनशील क्षेत्रामध्ये चमकतात. तिसरी रास आहे तूळ राशीच्या लोकांचे संतुलन आणि यश. एक, तूळ राशीचे लोक केवळ अभ्यासातच नव्हे तर जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश मिळवतात. दोन, हे लोक मेहनती आणि हुशार असतात. तीन, त्यांचे ध्येय निश्चित असते आणि ते त्यासाठी सातत्याने प्रयत्न करतात. तीन, त्यामुळे त्यांना उच्च शिक्षण, चांगली नोकरी किंवा व्यवसाय यामध्ये मोठे यश मिळते. चार, त्यांच्या संतुलित विचारसरणीमुळे ते प्रत्येक परीक्षेत यश मिळवतात. चौथी रास आहे मकर राशीच्या लोकांची मेहनत आणि शिस्त, म्हणजेच मकर रास. एक, मकर राशीच्या लोकांना अभ्यासात विशेष गोडी असते. ते दोन, ते ध्येय निश्चित करून त्यावर काम करतात. तीन, शिस्तबद्ध आणि परिश्रमी असल्याने ते परीक्षामध्ये नेहमीच उत्कृष्ट कामगिरी करतात. चार, त्यांना केवळ शैक्षणिक क्षेत्रातच नव्हे तर खेळ, कला आणि विविध उपक्रमामध्ये रस असतो. पाच, त्यामुळे ते त्यांच्या मित्रांचे आणि शिक्षकांचे आवडते असतात.
पाचवी रास कुंभ राशीची विचारशीलता आणि बुद्धिमत्ता. एक, कुंभ राशीच्या लोकांचा स्वभाव शांत आणि विचारशील असतो. दोन, त्यांच्याकडे सखोल विचार करण्याची आणि समस्याचे विश्लेषण करण्याची क्षमता असते. तीन, हे लोक अभ्यासात हुशार असून स्पर्धा परीक्षांमध्ये उत्तम कामगिरी करतात. चार, तंत्रज्ञान, संशोधन आणि सर्जनशील क्षेत्रामध्ये त्यांचे नाव मोठे होते. पाच, मेहनती स्वभाव आणि चिकाटीमुळे ते कोणत्याही परिस्थितीत यश मिळवतात. या राशींच्या लोकांसाठी शुभ संकेत काय आहेत ते आपण पाहूया. एक, या पाच राशींच्या लोकांमध्ये अभ्यासाची आवड, मेहनत आणि चिकाटी असल्याने ते कोणत्याही परीक्षेत आणि करिअरमध्ये सर्वोत्तम ठरतात. दोन, सरस्वतीच्या आशीर्वादाने आणि ग्रहांच्या पाठिंब्याने त्यांना यश हमखास मिळते. तीन, जर तुम्ही या राशींपैकी असाल तर मेहनत करा, मेहनत करत राहा, कारण यश तुमच्या पायाशी आहे आणि तुमच्यावर सदैव सरस्वती मातेचा आशीर्वाद आहे. अशा प्रकारे आपण पाहिलं की भाग्यवान असतात या पाच राशीचे लोक, त्यांच्यावर सदैव राहतो माता सरस्वतीचा आशीर्वाद. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.